आज आपण मऊसूद आणि पांढरी शुभ्र अशी इडली बनवण्याची पद्धत बघणार आहोत. ही एकदम स्पंजी अशी इडली होते. तुम्ही बघू शकता आतमधून पण एकदम स्पंजी अशी झालेली आहे. एकदम मऊसूद अशी इडली बनते. तर आपण बघूया इडली कशी बनवायची ते. मी इथं तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे. आपल्याला एकाच साईजच्या वाटीने किंवा कपाने हे डाळ आणि तांदूळ घ्यायचं आहे. आपण तांदूळ ज्या वाटीने घेतले त्याच वाटीने एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकलेले आहेत. आपण ह्याच्यात पाणी घालून हे धुवून घेऊया एकदा. आपल्याला हे पाणी वतून काढून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात दुसरं पाणी आपण घालून ठेवणार आहोत. आपल्याला तांदळापेक्षा तीन ते चार पट पाणी वरती आपल्याला ठेवायचं आहे. आता हे आपल्याला सात ते आठ तासासाठी भिजत ठेवायचं आहे. मी इथं सकाळी तांदूळ भिजत घातलेले, आता संध्याकाळी मी ह्याची पेस्ट करते. आपल्याला हे तांदूळ किमान सहा ते सात तास चांगले भिजवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता इथे तांदूळ चांगले आपले भिजलेले आहेत. आता आपण ह्याची पेस्ट करून घेऊया. ही पेस्ट करताना आपण भिजवलेल्या तांदळातलंच पाणी यूज करायचं. जास्त पण पाणी घेऊन आपल्याला हे बारीक करायचं नाही आहे. लागेल तसं थोडंसं पाणी आपण घेऊन ही पेस्ट करणार आहोत. सगळी पेस्ट आपण अशीच करून घेऊया. इथं मी सगळी पेस्ट करून घेतलेली आहे आणि आपल्याला हे थोडंसं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं मी एकदम रवाळ असं वाटून घेतलेलं आहे. आपल्याला ही पेस्ट पाच ते सात मिनिटासाठी एकाच अँगलने चमचा फिरवून आपल्याला ही फेटून घ्यायची आहे. असं फेटल्यामुळं आपलं पीठ फुगून डबल होतं आणि इडली मऊसूद अशी होते. आता हे आपल्याला सात ते आठ तासासाठी झाकून ठेवूया आपण भिजण्यासाठी. मी हे पीठ रात्रभर भिजत ठेवलेलं. आता तुम्ही बघू शकता आपलं पीठ डबल झालेलं आहे, चांगलं फुलून आलेलं आहे आपलं पीठ. आपण हे चमच्याने थोडं अर्ध्या मिनिटासाठी फेटून घेऊया. आपल्याला हे जास्त पण फेटायचं नाही आहे. आता थोडंसं आपण इथं फेटून घेणार आहोत.
आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. इथं आपल्याला सोडा वापरायची गरज नाही आहे, आपल्या इडल्या अशाच चांगल्या फुलणार आहेत, त्यामुळे मी इथं सोडा वापरलेला नाही आहे, फक्त मीठच घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकसारखं आपण करून घेऊया पीठ. आता आपलं पीठ चांगलं तयार झालेलं आहे. इथं पीठ जास्त आपलं पातळ पण झालेलं नाही आहे आणि घट्ट पण. तुमचं जर पीठ इथं घट्ट झालं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घेऊन ते पातळ करून घ्या. इथं इडली पात्राला आपण तेल लावून घेऊया आणि त्याच्यात चमच्याने थोडं थोडं पीठ घालून आपण हे भरून घेऊया. इथं मी इडली पात्रात पाणी घातलेलं आहे खाली, त्याच्यात आपण सगळे भरून ठेवून घेऊया. वरून आपण झाकण लावून ठेवूया. हे आपल्याला पाच मिनटं फास्ट गॅसवर आणि दहा मिनटं आपल्याला कमी गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. शिजवल्यानंतर आपण हे एकदम थंड करून घेऊया. थंड केल्यानंतर आपण हे काढून घेऊया. थंड करून काढल्यामुळं भांड्याला अजिबात आपली इडलीचं चिटकत नाही आहे खाली, सहज निघते. अशाच आपल्याला सगळ्या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या इडल्या आपल्या चांगल्या फुगलेल्या आहेत आणि एकदम मऊ अशा झालेल्या आहेत. इथं इडली दिसताना पण अगदी एकदम पांढरी शुभ्र अशी दिसते. छान अशी आपली इडली झालेली आहे. आतमध्ये स्पंज पण तयार झालेला आहे आणि एकदम नरम अशी झालेली आहे आपली इडली. सगळ्या इडल्या आपल्याला अशाच करून घ्यायच्या आहेत. तुम्ही आता हे चटणी आणि सांबर बरोबर वाढू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.